श्री विनायक सुझुकी कुडाळ ऑफरचा हंगाम. लोन एक्सचेंज मेळा. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. 100% लोन, 8,000 रुपयांपर्यंत इन्शुरन्स बेनिफिट, हायपोथिकेशन नाही. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून 10 वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधी मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा मोबाईल 9423989781, 9423989782.
नगरपंचायत निवडणुकीसंदर्भात आम्ही स्थानिक कार्यकर्त्यांना अधिकार दिले आहेत. स्थानिक कार्यकर्त्यांची स्वबळावरती लढण्याची इच्छा असेल तर पक्षाची त्याला संमती आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत महाविकास आघाडी झाली व आम्हाला योग्य जागा मिळाल्या तर महाविकास आघाडीत जायची आमची तयारी असल्याचं काँग्रेस कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठीचे पक्षनिरीक्षक तौफिक मुलानी यांनी सांगितलं आहे.
कणकवली नगरपंचायतच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी आज काँग्रेस पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डाची मीटिंग महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या टिळक भवनच्या कार्यालयात दादर येथे चालू आहे. इथे कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेऊन, कार्यकर्त्यांचं म्हणणं आजमावून घेऊन आणि आपण कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जायचं या संदर्भात सकाळी जरा सर्व कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेतली, स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि आपल्या पक्षाची ध्येय धोरण आणि पक्षाचे विचार हे सामान्य माणसापर्यंत पोचले पाहिजेत. आदरणीय पक्षाचे आमचे नेते, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, तसेच आता कोकण विभागाचे या निवडणुकीचे निरीक्षक नसीम खान साहेब आणि कोल्हापूर जिल्ह्याचे नेते, आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब विधान परिषदेचे गटनेते आहेत. या सर्वांशी आता चर्चा पण झालेली आहे. पण कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेतल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांच्या चर्चेतून असं चित्र समोर दिसते की आमची काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढण्याची कार्यकर्त्यांची मानसिक आणि सर्व प्रकारची तयारी आहे. काँग्रेसचं चिन्ह हे पोहोचवण्याची जबाबदारी कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. काँग्रेसचे विचार हे सामान्य माणसापर्यंत पोहोचावेत आणि या नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या मिनी विधानसभा म्हणून आपण बघत असतो, अतिशय महत्त्वाच्या निवडणुका असतात आणि या निवडणुकामध्ये प्रत्येकाला आपापला पक्ष, पक्षाची ध्येयधोरणं जनतेपर्यंत पोहोचवण्याची एक सुवर्णसंधी आलेली असते आणि त्यामुळं आमची तयारी या ठिकाणी लढण्याची आहे. इच्छुकांचे काही फॉर्म देखील जमा झालेत आणि आम्ही ते फॉर्म प्रदेशला कळवलेले आहेत. येत्या 2 दिवसात आपल्याला पुन्हा स्पष्ट चित्र दिसेल. 13 लोकांची नावं आम्ही प्रदेशला पाठवलेली आहेत.
8 ते 9 लोकांचे फॉर्मसुद्धा सर्व रेडी आहेत. 13 लोकांच्या राहिलेल्या तिघा चौघांचे NOC दाखले हे सर्व प्रक्रिया चालू आहे. आणि आज प्रदेशला मगाशी आम्ही प्रदेशाध्यक्षांशी देखील बोललो आणि प्रदेशाध्यक्षांनी जसं राज्यामध्ये भूमिका घेतलेली आहे की कार्यकर्त्यांचा, स्थानिक कार्यकर्त्यांना पूर्ण अधिकार दिलेले आहेत त्यांनी खाली, की तुम्हाला आघाडी महाविकास आघाडी करून लढायचं असेल तर तुम्ही महाविकास आघाडी करून लढा, स्वतंत्र लढायचं असेल तर स्वतंत्र लढा. मगाशी देखील सर्व कार्यकर्त्यांशी आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, आदरणीय सत्यजित बंटी पाटील साहेब या सगळ्यांशी कार्यकर्ते देखील स्वतः फोनवर देखील बोलले. आमच्या नेतृत्वाची आम्हाला पूर्ण संमती आहे. अगर सर्व कार्यकर्ते या ठिकाणी ठरवत असतील की आपण सर्व सीट्स नगराध्यक्षपदासह सर्व स्वबळावर लढू, तर आमची लढवण्याची तयारी आहे. इच्छुकांचे उमेदवारी अर्ज आलेले आहेत आमच्याकडं.
कोण चेहरे आहेत नगराध्यक्ष पदासाठी?
आता आमच्याकडं मांजरेकर आहेत आणि दोघं तिघं आहेत इच्छुक. आज ह्या महाविकास आघाडीची काय चर्चा होते आज संध्याकाळपर्यंत कळेल. मी आज संध्याकाळी या ठिकाणी थांबणार आहे. उद्या पण मी कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेणार आहे. येत्या 2 दिवसात तुम्हाला काही चित्र पूर्ण दिसेल. चर्चा राज्य लेवलला चालू आहे. आता त्या संदर्भात त्यांच्याकडून देखील आम्हाला उत्तर येईल. कारण ह्या शेवटी राज्य लेवलच्या घडामोडी असतात, स्थानिकच्या पण घडामोडी असतात. तर स्थानिकांची मतं आजमावून घेऊ आपण आणि आमच्या पक्ष नेतृत्वाशी या संदर्भातले त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला संमती मिळेल त्याच्यावरच शिक्कामोर्तब होईल महाविकास आघाडीवर लढण्यावर.